राबणाऱ्या बापाच्या कष्टाचं कौतुक आजपर्यंत कुणी केलं नाही. शिनलेल्या बापाचा शीण हलका करणाऱ्या गोष्टी आजपर्यंत बापाला कुणी बोललं नाही. बापानं राब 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 राबावं, एठा एखादी चूक झाली किंवा एखादं काम जर झालं नाही, जेवायला बसलेल्या बापाला सगळ्यांनी प्रश्न विचारावे आणि जेवताना जेवणाऱ्या बापानं हात धुवून बाजूला जावं. समजून घ्या कधीतरी बापाला. रडू लागले जनकजी. चार मुली दर्शन घेण्यासाठी आल्या. आईनं शिकवलं, बाळा सास ससुर गुरु सेवा करे हूं. पोरींनो, सासू सासऱ्यांची सेवा करा, धिटंगाई करू नका, कुणाला उलट बोलू नका, घराण्याची मर्यादा सांभाळा, घराण्याची मर्यादा सांभाळा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, आदर राखा, पतीचा शब्द मोडू नका, सासू सासऱ्यांना उलट बोलू नका. ही विचारांची शिदोरी मुलीला देतायत जनकजी सुनैना माता. आणि आपण आपल्या पुरीला शिदोरी काय देतो? पुरणाच्या पोळ्या, जिलेबी, लाडू, बर्फी, मिठाई, पेढा. ही शिदोरी तर द्या, पण संस्काराची शिदोरी द्या. बाई, तुझ्या सासू सासऱ्यांची काळजी घे, हे शिकवायचंय तुम्ही. माझ्या ताईंना माझं बोलणं कान देऊ नाही का? एखादी सून जर सासरवाडीमध्ये चुकीचं वागत असेल तर समजावून घ्यायचं आपल्या मनाला की हे तिच्या आईचं शिक्षण आहे तिला. मुलगी जर सासरवाडीतल्या लोकांना नीट समजून घेत नसेल, चुकीचं वागत असेल तर तिची आई तिला शिकवते, असा त्याचा अर्थ आहे. जर आईनं तिला सांगितलं नीट राहा, तर काय हिंमत आहे पोरीची चुकीचं वागण्याची. पण आपल्या मुलीला सासरी वाटी लावताना एखादी वस्तू कमी द्या, पण तिला विचारानं परिपक्व करून पाठवा. ज्या घरात जाईल त्या घरात तिनं स्वर्ग केला पाहिजे, त्या घराचा नरक नको करायला तिनं. आता मुली खूप शिकतात, लाख लाख रुपये पगार कमावतात आणि लग्न झालं की त्यांना वाटतं मी शिकलेली, मला लाख रुपये पगार, माझ्या नवऱ्याला लाख लाख रुपये पगार, आम्ही नाही राहणार लोहगावमध्ये, आम्ही चाललो हिंगोलीला राहायला. अरे ज्यांनी घडवलं, ज्यांनी जन्म दिला, ज्यांनी तुला जो नवरा मिळालेला, पती मिळालेला आहे, त्याला लहानाचं मोठं करणं करताना मायबापाचे किती स्वप्न असतात. या लेकराला आम्ही घडवतो, ह्यानं सुखानं राहावं आणि आम्हाला फक्त त्याच्या त्याच्या सावलीखाली ठेवावं. का तुम्हाला शिकवलं घडवलं आणि तुम्ही नवरा घेऊन जाणार, हिंगोलीला राहणार आणि यांना कोण सांभाळणार? तुमचं कर्तव्य आहे की मायबाप, आणि ते काय शे ते किती वर्ष जगणार आहेत म्हातारे मायबाप, हे काय कायमचे आपले साथीदार नसतात.
वय त्यांचं उतारवाई लागलेलं, आयुष्य त्यांचं कमी आहे, त्यांना जे शिल्लक राहिलं त्यांचं आयुष्य त्यात त्यांना सुख समाधान द्या. कुत्र्यासारखी भाकरी फेकून वाढा त्यांना, पण तुमच्या जवळच ठेवा. नाहीतर ते लोहगावला आणि तुम्ही हिंगोलीला, आणि उगीच लटकं विचारायचं फोनवर, बरे आहात का तुम्ही? फोन करून विचारणारा मतलब नाही, ते खोटं जगणं झालं. जगू नका. आज तुम्ही जर तुमच्या सासू सासऱ्यांना लोहगामध्ये ठेवून हिंगोलीत राहत असाल तर तुमच्याही पोटी जन्माला आलेली संतान तुम्हाला हिंगोलीत ठेवीन आणि बायकोला घेऊन मुंबईला जाईल. इकडंच राहा मग तुम्ही. परतफेड असते प्रत्येक कर्माची, सुट्टी नाही तुम्हाला कुणाला. सांगितलंय सुनैना मातेनं, सास ससुर गुरु सेवा करे हूं. सासू सासऱ्यांची काळजी घ्या. जनकजी रडू लागले आणि जनकजी रडू लागले. जनकजी त्यांची अवस्था अशी झाली. रे ग रे सा आ आ दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात जा पुल्या घरी तू, जा पुल्या घरी तू, जा लाडकी सुखाने दाटून कंठ येतो. हातात बाळ पोथी ओढात बाळ भाषा, रमलो तुझ्या सवे मी श्री गणेशा वळवून अक्षरांना, वळवून अक्षरांना केले तुला शहाणे, जा आपुल्या घरी तू, जा आपुल्या घरी तू, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो. एकुलता एक मुलगा मरणानं बाप रडणार नाही, पण मुलगी सासरी वाटी लावताना रडल्याशिवाय राहणार नाही. सासरी वाटी लावतायत. मिथिला नगरी वासियांच्या डोळ्यामध्ये आसव आहेत. एका डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत, एका डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू आहेत. आनंदाचे अश्रू, मुलगी सासरी चालली आहे आपल्या डोळ्यासमोर, त्याचा आनंद आहे. दुःख आहे, माहेर सोडून चालली म्हणून दुःख आहे. तिकडे अयोध्या नगरीमध्ये आनंद आहे. आनंद कसला आनंद? की आता दशरथ राजे येणार आहेत, त्यांच्या सोबत राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न ही चार मुलं येणार आहेत आणि चार राजकुमारांच्या सोबत चार नवऱ्या येणार आहेत. सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती या नववधू येणार आहेत. आणि नवरी यायची म्हटलं कुणाच्याही घरात नवरी येऊ द्या, साऱ्या गावाला आनंद असतो बरं का त्या गोष्टीचा. आणि सगळ्यांना कौतुक असतं, कशी दिसत असेल बरं, कशी असेल बरं, सगळ्यांना कौतुक कौतुक असतं. म्हणून अयोध्या नगरीमध्ये आनंद आहे. किती आनंद! मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, ना रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। जय श्री राम। तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो। तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो। द्वार मेरे ए आभागे, आज इनके भाग जागे। बड़ी लंबी इंतजारी हुई रघुवर तुम्हारी, अब आई है सवारी। संदेशे आज खुशियों के हमारे नाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
दर्शन पाके है अवतारी, धन्य हुई है नैन पुजारी। जीवन की नैया, जीवन की नैया तुमने तारी. मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी. निर्धन का तुम धन हो राघव, तुम ही रामायण हो राम. सुख दुख हरणा अवध बिहारी. मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी. चरणन की धूल ले लूं मैं, मेरे भगवान आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. प्रभु रामचंद्र भगवान की जय. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. प्रभु रामचंद्र भगवान
की जय.
एक दहा मिनिटाची फुगडी घेऊ, नंतर कथेची विश्रांती होईल. सगळ्यां आता फुगडी आज काल जे खेळले ते नाही, नवीन कुणाची इच्छा आहे फुगडी खेळायची त्यांनी समोर या.